दुपारच्या वेळी झाडावरच्या कावळ्यांनी कावकाव केली तरी सबंध गावची झोप मोड व्हावी असं एवढंसं हे गाव. जैन, लिंगाडी, साळी, कोष्टी सगळे मिळून अवघा शंभर एक उंबरा असेल नसेल. अशा या गावात रोज नवीन असं काय घडणार? काहीच घडत नव्हतं. सगळं कसं क्रमित पुस्तकातल्या धड्यागत वर्षानुवर्ष तेच तेच चालू होतं. पहाटे कोंबड्यानं बांग दिल्यावर जागं व्हावं, गोट्यातली शेणघाण करावी आणि कासराभर दिस वर आला की रानात जावं, दिवसभर काम करावं आणि दिस मावळायला घरी परतावं. मग एक तुकडा खाल्ल्यावर हवी तर गावातनं एक चक्कर मारावी, कुठंतरी बसून एक घटकाभर गोष्टी कराव्यात आणि घरात येऊन गप खालीवर घालून पडावं. कोंबड्यानं बांग दिली, जाती फिरू लागली, झाडावरची किलबिल ऐकू येऊ लागली म्हणजे मग उठावं आणि आपल्या उद्योगाला लागावं. यात खंड पडण्यासारखं कधी काही घडतच नव्हतं. घडणार तरी काय? नदी आपलं पात्र सोडून काही उलटी फिरत नव्हती. भयंकर भयंकर पूर आला तरी ती आपल्या वळणावरच जात होती. तिचं वळण काही मोडत नव्हतं. पण एक दिवस चमत्कारच घडला. नारू खोताच्या माद्याला कोड्याचं बक्षीस लागलं. एकदम बारा हजार रुपयांचं. एक नाही दोन नाही, चांगलं बारा हजार रुपये. काम करून घाम गाळून नव्हे, बसल्या जागी आयते वाट्याला आले. आ केल्यावर तोंडात पेढा पडावा तसे. गुळाचा शेंगेचा पैसा नव्हे तर कोड्याचा. गावालाच कोडं पडलं. गाढ झोपेत स्वप्न पडावं तसं झालं आणि काहीतरी विपरीत घडलं. पेव फुटावं तसं झालं. हा हा म्हणता बातमी चोहीकडे फुटली. हातातली कामं टाकून लोक आधी पळत सुटले. पेटलेली घरं विझवायला जावं तसं लोक धावून येऊ लागले. गुरं घेऊन, डोक्यावर वैरणीचं भारं घेऊन लोक खोताचं घर गाठू लागले. तिन्ही सांजेला खोताचं घर म्हणजे एक कुस्तीचं मैदानच होऊन गेलं. राखेल तेलाची जिथं एक चिमणी जळायची तिथं गॅस बत्ती लागली. खुद्द गाव कामगार थोरले पाटील आपला वाडा सोडून खोताच्या घरात येऊन बसले. गावचे सारे वाणी उदीमही गोळा होऊन आले. घराचा सोफा माणसांनी भरून गेला आणि बिळात उंदीर शिरावा तशा बायका परड्याच्या अंगानं पटापट आत शिरू लागल्या. मागल्या अंगाला अशी बायकांची पळापळ सुरू झाली आणि पुढल्या दारात म्हारपोरं अंगणात खोळंबून राहिली. म्हादा खोत दृष्टी पडेनासा झाला. नुसत्या दर्शनाला महाग होऊन बसला. तोवर मांगवाडाही हलगी वाजवत दारात येऊन राहिला. गाव सारं दणाणून गेलं. हलगी वाजत राहिली तसा लेझिमीचा एक तांडा आला. कुणाचा पाय जमिनीवर ठरेनासा झाला आणि धनगरवाड्यातले ढोलही वाजत जवळ येऊ लागले. असा सारा दंगा उसळला. नुसती धुमडी सुरू झाली. देवळातला हंडा गुरुवानं एकट्यानं डोक्यावर आणला आणि अंगणात खिरीच्या हंड्यात चहाचं आदान उसळू लागलं.
रानातनं आल्यावर गप पोटाला भाकर तुकडा खायचा सोडून लोक खोताच्या घराभोवती वेढा देऊन बसले. कोण कप बशा करीत गावभर हिंडू लागली आणि कोण चहाच्या हंड्यात मन घालून तिथंच बसून राहिले. असं चहा पाणी झालं, वाजाप झालं, लोकांची तोंड गोड झाली. रात्र झाली तसे लोक घरोघरी पांगले, पण बोलणं सुरूच राहिलं. झाडावर पक्षी कलकलावेत तशी गावाची तरा होऊन गेली. कुणाला धड अन्न सुचेना झालं की झोप येईनाशी झाली. आरून फिरून मनात एकच विषय घोळत राहिला. म्हादा खोताला कोडं लागलं आणि साऱ्या गावाला पछाडलं. बक्कळ रात्र झाली तरी कुणाला गप घरात जाऊन पडावं असं काही वाटेनासं झालं. घोळक्या घोळक्यानं बसून लोकांनी हा विषय घोळसलाच घोळसला. भुलल्यागत अवस्था झाली आणि बसल्या जागी डोळे झाकू लागले. तसा एक एक गडी घरला जाऊ लागला. पण घरी जाऊन पडलं तरी काय, धड झोप लागती, स्वप्न पडू लागली. झोपेत सुद्धा लोकांना म्हादा खोत दिसू लागला. म्हादा, बक्षीस आणि बारा हजार ह्याशिवाय दुसरं काही मनात येईन असं झालं. हे काय असं घडलं म्हणायचं? जीवाला एक चटका लागावा, कशाचा तरी घोर लागावा, काहीतरी गळ्यात कडास न पडावं तशी तरा झाली. आणि सबंध गावाला ह्याच एका गोष्टीचं कोडं पडलं. सबंध गाव असं भुलल्यागत झालं आणि नामदेव टेलर अकारण बिघडला. त्याला चैनच पडेना झाली. सकाळी उठून मशीनवर न बसता तो उगाच तुका जाधवाकडे गेला. जाधवाचा तुका पायाच्या गुडघ्यांना हाताची मिट्टी घालून कुणाची तरी वाटच बघत बसला होता. नामा आला तसा तो खवळल्यागत मोठ्यानं म्हणाला, या नामदेव टेलर. एक उसासा टाकल्यागत करून नामदेव सोप्यावर टेकला आणि तुका बोलला, काय टेलर, आज दुकानाला टाळ का? नाही, सहज आपलं. म्हणजे सहज गाव पालतं घालायला लागला होय? नाही, आपलं तुम्हाकडं चालूय हो. तुका वाईट मनानं हसून म्हणाला, आगा मग माझ्या खोताकडे तरी जाऊन यायचा होतास. एक कपभर चहाचं पाणी तरी मिळालं असतं तुला. त्यो हिंगलतोय होय आता आम्हाला. आता आमची पत्रास कशाला ठेवल गा त्यो? आणि तुका विचारात गडून गेला. उगाच गुडघ्यावर हुनवटी टेकून बघत राहिला. नामदेव टेलर ही वर आड्याकडे बघत बसला. खरं म्हणजे नामदेव आणि तुकाराम ह्या जोडीनंच हे कोडं सोडवायचं खूळ गावात आणलं होतं. नेमानं एकादस करावी तसं न चुकता नेमानं कोडं सोडवण्याचा त्यांचा कार्यक्रम गेले कित्येक दिवस चालू होता. पण नंबर लागत नव्हता, नाव छापून येत नव्हतं. तरी कोडी भरून पाठवण्याचा त्यांचा हा कार्यक्रम चालूच होता. आणि इतक्या दिवसांची त्यांची तपश्चर्या फुकट जाऊन म्हादा खोताला बक्षीस लागलं होतं. नामदेव निराश झाला होता आणि तुकाचा जीव तळमळत होता.
त्याचं डोकं चक्रावल्यागत झालं होतं. मन नुसतं भरकटत होतं. काय कुणासंग बोलावंसं सुद्धा वाटत नव्हतं. जीभ कडूजार झाल्यागत तोंडाला मिठी मारून तो बसला होता आणि डोक्यात विचारांचं नुसतं पेव फुटले होते. अरे म्हादा खोताचं नशीब उजाडलं. त्या खोताच्या म्हाद्याला बक्षीस मिळालं. काय खेळ हाय ह्यो? बक्षीस म्हणायचं काय काय म्हणायचं हे? बक्षीस मिळावं, मिळण्याबद्दल काय नाही, पण ते जरा शाण्याला तरी मिळावं. ह्यो म्हाद्या ती सातवी मुलकी पास व्हायला त्याला चारदा परीक्षा द्यावी लागली. ज्योतिबाला नवस बोलला होता आणि डोंगरावर अनवाणी खेटं घालत होता. थुत्तीच्या मायला, त्याचं तोंड काय, त्याचं नाक काय, आणि त्या माकडाला बारा हजार रुपये मिळावं. ते मिळण्याबद्दल बी काय नाही, पर हे एवढं पैसं सांभाळायला तरी येतील काय त्या गाढवाला? त्याला कोणचा बाप आपली पोरगी द्याय तयार नाही. असला ह्यो पोरगा. पोरगी बघायला गेलं म्हणजे ह्यो त्यासनी पास करतोय आणि त्या ह्याला नापास करत्यात. अशातली हिची तरा. निच्चळ खुळ्याचा अवतार. हाय आपला थोरला भाऊ, सांभाळतोय म्हणून त्याच्या सावलीत हे वाढतंय झुडूप. ह्याच्यात काय पाणी हाय नाही तर? भावानं आदान तरी सोडला असता म्हणजे तवाच गटांगळ्या खात गेला असता. त्याला बक्षीस फुटावं, खुळं म्हटलं तर ओ देणार ते. काय नसीब तरी त्याच्या आईला. एक नाही दोन नाही बारा हजार रुपये, ते बी एका रकमेनं. काय नसीब म्हणायचं का काय? ढगांनी सारं आबाळ भरून जावं, गदगदाय लागावं तशी तुकारामाची गत झाली होती. आणि नामदेव टेलर समोर बसून राहिला होता. भरून आलेलं आबाळ एकदम कोसळू लागावं तसा तुका बोलू लागला. नामदेव टेलर, काय खेळ हाय बघा त्याच्या आईला. त्या खुळ्याला बारा हजार रुपये मिळालं. खुळ्याला? अहो येडप्याला म्हणा. वडिंग्याचं येडपं ते. त्याला इकायला बाजारात नेला तर फुकट कोण घेणार नाहीत. आणि एक डोळा बारीक करून तुका बोलला, टेलर, आणि कोडं काय आपल्या हिकमतीन त्यानं सोडवले म्हणता? तर मग आपल्या बापू मास्तरानं सोडवून दिलं. खुद्द स्वतःच्या हातानं मास्तरानं भरून दिलं म्हण. सबंध अंग सैल सोडून टेलर म्हणाला, बापू मास्तरनं भरून दिलं होय? होय आणि काय, ही सगळी बापू मास्तराची करामत. अहो मग तुकादा करामत कसली? शानपणा म्हणा शानपणा. पायाच्या नळीवर तळ हात चोळत तुका पुटपुटला. कशाचा मर्दा शानपणा? अंगात जोर आल्यागत टेलर दोन पायावर बसून म्हणाला, अहो शानपणा नाही तर काय, मास्तराचा शानपणाच की. स्वतः कोडं पाठवायचं सोडून हेला भरून देणार आहे हो मास्तर, किती दीडशाना असल. दोन्ही हातांच्या नखांनी करा करा डोकं खाजून तुका म्हणाला, टेलर नसीब म्हणत्यात हो, नसीब हेला. आगा त्या नशिबाच्या हे दीडशान्या, बापू मास्तरानं भरून दिलंय हे खरं का? राग आल्यागत करून तुका तावा तावानं बोलला, आगा तुला खोटं सांगायला मी काय कोर्टात साक्ष द्यायला लागलोय होय? असं म्हणतोस? मग? टेलर गप राहिला. थोडा वेळ विचार केल्यागत करून तो म्हणाला, मग मास्तराला ह्यातला काय वाटा? वाटा? व्हय. लेका वाटा काय वरवंटा? टेलर चंप्यावर भार देऊन पुढं झुकला आणि भुवया हलवत विचारू लागला, का बाबा वरवंटा आणि पाटा का? कोडं भरून दिलंय नव? अरे दिलं असल, पण नाव कुणाचं हाय? आगा आम्ही सगळं टाक म्हणत नाही. भुईची काड्यापेटी उचलून हातात द्यावी तशी हाताची मूठ पुढं करून तुका म्हणाला, नाही घे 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 र माझ्या अण्णा, अरे रागू र तू. ताळ्यावर आल्यागत टेलर शांत झाला आणि भित्तीला पाठ टेकून हळू आवाजात म्हणाला, तसं नव्ह तुकादा, जर कोडं मास्तरनं भरून दिलंय तर काय ना काय तरी हिस्सा माद्यानं आपण होऊन तिला द्यायला पाहिजे का नको? काय भावकीतलं शेत वाटून घ्यायचं आहे होय ते? टेलरनं मान हलवून विचारलं. एवढं कोडं भरून दिलं म्हणून बारा हजार रुपये मिळालं, मग त्याचं काय चीज करणार नाही होय तुम्ही? चीज? वय, घ्या त्याचा हिंगण मिठ्ठा देतोय बघा. आईला काय माणसा जमा हाय काय कशात र मग? हेला कोण माणूस म्हणल का? त्याचं असं हाय नामदेव टेलर, सगळा खुळ्याचा बाजार हाय का, दुसरं काय नाही. त्यो मास्तर कोडं काय भरून देतोय, ते खुळं माद्या पाठवतंय काय, बक्षीस लागतंय काय, आणि हाय काय आणि नाही काय. आगा पर मास्तर गप का बसतोय? तर काय करल तो बिचारा? ह्यातली निम्मी वाटणी टाक म्हणून त्याला दारात जाऊन उभा राहायला येत नाही वय. किती र शाना तू. काय झालं? एवढं जर त्याच्या अंगात पाणी असतं तर मग तो मास्तर कशाला झाला असता? होय टेलर, मग गावचा सरपंच होऊन आयता पैसा खाल्ला नसता काय त्यानं? मग खुळ्याचा बाजार का म्हणता? चोरांचा म्हणा की. चोरांचा म्हणा नाहीतर खुळ्याचा म्हणा, पर असा आहे बघा हे टेलर. पोटात कळ यावी तसा टेलर जरा कळवळला. दाताखाली ओठ धरून त्यानं मान हलवली आणि झाकलेले डोळे उघडून तो बोलला, छे, यो अन्याय म्हणायचा.
पर नुसता म्हणून काय करायचं? तुकादा, असं जर हाय तर डोळं झाकून गप बसायचं नाही. तर काय करायचं बाबा? काय करायचं? ह्या कामात मास्तरला पेटवायचा. पेटवायचा? होय. मग असं कर, एक राखेलचा डबा घे आणि वत त्याच्या अंगावर आणि लाव काडी. पान उतारा झाल्यागत तोंड करून टेलर विवळल्यागत बोलला. शेंडा ना बुडका, असं काय बोलणं म्हणायचं हे? झीट आल्यागत तुका म्हणाला, तू त्याला पेटवाय निघालायस, मग काय सांगायचं तर? अगा मस्त रात सारी त्याच्या संग बोलून दमलोय मी. आणि आणि काय, फुकट दाताच्या कन्या करून घेतल्या नव. मग खुळा आहे काय का ते? पैसा नको झालाय होय त्याला. त्याच्या अंगात नेट नको, टाक माझी निम्मी वाटणी म्हणायला. टेलरनं उपाय सुचवला. नेट आम्ही करू की, चार पंच गोळा करू. कोडा आपण भरून दिलंय म्हणून मास्तरानं नुसती मान हलवावी, मग पुढचं आम्ही बघतोच की. ह्या फंदात ते पडायचं नाही का? त्याला काय सांगाय गेलं तर ते वर आबाळाकडे बोट दाखवतंय आणि नशिबात असल तसं होणार म्हणतंय. म्हणजे त्याचं म्हणणं तरी काय? ते म्हणतंय जर आपलं नसीब असतं तर आपल्याला मिळालं असतं. त्याच्या नावावर तेनं पाठवलंय, देवदयेनं बक्षीस लागलं, त्यात आपण का मन घाला? हम्म हो काय? आणि वर तुकारामाचा अभंग म्हणून दाखवतंय. मग त्या खुळ्याला काय म्हणायचं? एवढं खुळं आहे ते? आगा सगळीच खुळी आहेत, कोण शाना हाय? मास्तरानं कोडं भरून दिलं, बक्षीस त्या खुळ्या म्हाद्याला लागलं, पैसा एकाला मिळाला आणि फुकट लोक हलगी वाजून गेली नाहीत का? आणि खुळी धनगर ढोल बडवत आली. त्यात भर घालून टेलर म्हणाला, आणि लेझिम खेळून पोरं दमली, त्याचं काय? हाताची बोटं टेलरच्या डोळ्याजवळ नेत तुका बोलू लागला, लग्नाला वरातीत ह्या भडव्यासनी किती मान येतोय, हट्टावर चढून बसत्यात. ही ही हलगी वाजवणारच माणसं का? मेल्यालं जनावर ताटावं तशी ताटत्यात की तवा अमुक इतकं घेईन म्हणून फुगून बसत्यात, खरं का नाही? तर तवा त्यासनी लई मान येतोय. आयराचं पटकं अंगावरनं खाली फेकून देत्यात. आणि त्या खोताच्या दारात कशी फुकट हलगी वाजून गेली? एक जुना पटका दिला नाही त्यानं आयर म्हणून. आईला वैशी म्हणायची एकेकाची. तुकादा त्या मास्तरलाच कळ लावाय पाहिजे का? त्याच्यात नेट नाही रे तुयो.
मी सगळं गाव उठू का? सगळ्यांनी सांगून सांगून त्याच्या डोचक्यात किडं पाडू. लोक त्याला जाऊन जाऊन विचाराय पाहिजेत. बाबा तू का ग बसतोस? तुकाही म्हणाला, सगळ्यांनी असं डोचकं उठवलं तर त्याच्या बी तोंडाला पाणी सुटल. आयतं घबाड गावलं तर कोण नको म्हणल? आगा ते हायच तसलं, नको म्हणतंय. मी एक दोन तीन शब्द फकस्त फिरवलं, त्यात काय लय विशेष केलं असं म्हणतंय ते. बाबा त्यातच विशेष घडलं, बारा हजाराचं बक्षीस मिळालं म्हणाव. असं म्हणतच नामदेव टेलर उठला आणि एक हात वर करून म्हणाला, आता गाव सगळं पेटवतो बघ, सोडत नाही. आईला कोडं सोडून सोडून आमचं कॅस पिकलं आणि बक्षीस ह्या खुळ्याला होय. उठलास का? कुठं निघालास? का उठलास? कुठं निघालास? तुकादा माझ्या जीवाला काडी लागल्यागत झाली या. आता सवन एक कड धरतो आणि आग लावून देतो बघ गावाला. अरे बस, एक घोटभर चहा घेऊन जा. उठून लांब गेलेला टेलर जवळ आला. तशी आतनं तुकाची बायको घायकुतीला येऊन म्हणाली, जाऊ द्या की त्यासने आता. अजून आंघोळ नाही, आष्ट्यान नाही, जेवण नाही, खाणं नाही आणि काय बोलत बसलाय म्हणायचं हे? काय म्हणून वडा कुटाय लागल्यासा? बक्षीस ही त्याला मिळाली आणि तुम्ही का उगच कात्याकूट करत बसल्यासा? उठा आधी, आपल्या उद्योगाला लागा. होय नामदेव भाऊजी, गप कापडं शिवत बसायचं सोडून काय बोलत बसल्यासा हे मगाधरणं? तुकाची बायको अशी वटवट करत बाहेर आली तेव्हा चहाची आशा सोडून टेलरही बाहेर पडला. गप आपल्या घरात जाऊन मशीनवर बसायचं सोडून लोकांच्या घरात वेळ काढू लागला. चार दिवसात गावाला वनवा लागला. ज्याला त्याला मास्तरचा पुळका येऊ लागला. दुकानात, पारावर, तालमीच्या कट्ट्यावर, चावडीत बसून लोक हेच बोलू लागले. जिकडे तिकडे मास्तरांचा विषय बोलला जाऊ लागला. मास्तर फसी पडला, बिचाऱ्याला फसिवलं, मास्तरानं कोडं सोडवलं आणि म्हाद्याला घबाड मिळालं असं उघड उघड बोललं जाऊ लागलं. आठ पंधरा दिवस असं वारं झडत राहिलं. लोकांनी मास्तराला घोडावर बसवण्याचा हर एक प्रयत्न करून बघितला. एक दिवस खुद्द गाव कामगार पाटलांनी कळ लावून बघितली. मास्तर शाना होता. त्यानं पाटलांना एक उदाहरण दिलं. तो म्हणाला, त्याचं असं आहे पाटील, एक उदाहरण देतो. समजा तुम्ही शेतात शेंगा केल्या, भयंकर पीक आलं, अगदी बघत उभं राहावं असं. हे एवढं चांगलं पीक आलेलं बघून एकेकाच्या तोंडाला पाणी सुटू लागलं. पीक तुमचं आणि बी देणारा जर उद्या तुमच्याजवळ येऊन म्हणाला की मला ह्यातली निम्मी वाटणी मिळायला हवी, मी बी दिलं म्हणून हे असं पीक आलं, तर त्याला तुम्ही निम्मी वाटणी द्याल का? मास्तर खुळा आहे असं मनातच म्हणून पाटील गप बसले.
गावानंही मास्तरांची खुळ्यात हजेरी काढली आणि त्याचा नाद सोडला. खोताला वाटलं बरं झालं, परस्पर कलागत टळली. मास्तरानंच लोकांची खोड मोडली. पण गाव काही गोष्ट विसरेना. लोक मास्तरला आपण होऊन घोड्यावर बसवत होते, पण तो बसला नाही. अखेर एकच आशा उरली आणि ती म्हणजे खुद खोताच्या घरावर विस्तू ठेवायचा. त्या भावाभावात भांडण लावून द्यायचं. एक दोघांनी कुशलतेने तसा प्रयत्न करून बघितला. लोकांनाही असं काही होईल अशी फार आशा होती. पैसा म्हणजे कली हाय, तो जिथं जाईल तिथं गुण दाखवणारच, हे खरंच होतं. आज ना उद्या भावाभावांचं भांडण पेटेल असं लोकांना फार वाटत होतं. लोक नुसती वाटच पाहत होते. म्हाद्याचं लग्न झाल्यावर ही कलागत सुरू होणार अशी एक दोघांनी भविष्यवाणीही केली. अखेर तेही झालं. म्हादाचं लग्न झालं. चांगल्या घरातली मुलगी अगदी हुंडा देऊन आली. संसारही सुरळीत चालू झाला आणि मग गाव मनगट चावत बसलं. एकूणच आपलं घर वर आलं हे गावाला काही बरं वाटत नाही हे म्हादाच्या थोरल्या भावानं बरोबर हेरलं होतं. तसा तो चतुर होता. एक दिवस दुपारच्या वेळी कोणी नसताना तो आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, म्हादा, आपलं सगळं बरं झालं हे खरं, पर गावाच्या लई पोटात दुखायला लागलंय. ह्यावर काय करावं? लोक आपल्याबद्दल धड बोलत नाहीत. असा गवगवा असणं ही चांगली गोष्ट नाही. अकारण वैर का असावं? वेळ असती, प्रसंग असतो. गावाबरोबर वैर करून कसं चालल? आगा पर दादा, आपण काय गावचं घोडं मारलंय म्हणून त्याचा विचार करायचा? घोडं मारलं नाही काय मांजर मारलं नाही हे खरं, पर असा वाकूनपणा असू नये गा. ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढायलाच पाहिजेत. मग काय तोडगा काढायचा? दोन्ही हातांनी डोकं धरून दादा म्हणाला, तेच काय समजना झालंय. काय करावं म्हणजे गावाला बरं वाटल? ही चिंता त्या भावांना पडली आणि पुढं पंधरा तीन आठवड्यातच त्यांच्या घरावर दरोडा पडला. सोनं नाणं होतं नव्हतं ते आणि मिळालं होतं ते सारं चोरांनी साप धुवून नेलं होतं. शिवाय घराच्या एका भिंतीला भलं दांडगं भगदाड पडलं होतं. त्या भिंतीतनं चोर आत आले होते. ती भिंत दुरुस्त करायलाही पैसा नव्हता. दोघेही भाऊ उरी फुटल्यागत कपाळाला हात लावून बसले आणि गावाला एकदम पान्हा फुटला. कधी न येणारे जाणारे लोक खोताला अगतिकतेने भेटायला येऊ लागले. सबंध गाव हळहळू लागलं. नामदेव आणि तुकाराम ही जोडगोळी ही भेटायला आली. लोकांनी वर्ज्य केलेल्या घरात पुन्हा वर्दळ सुरू झाली आणि गावाच्या डोक्यातनं तो बक्षिसाचा विषयही नाहीसा झाला. नदी आपल्या पात्रातनं वाहू लागली. सगळं नीट रांकेला लागलं आणि सुरळीत चालल्यावर मग सावकाश खोतांनी भिंत बांधाय काढली आणि वर सुरेख अशी एक माडीही चढवली. धन्यवाद.